नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजने संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख ही फिक्स झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओद्वारे बघूया विसावा हप्ता आपल्या बँक खात्यात कधी जमा जमा होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसाव्या हप्त्याच्या वितरणाचा मुहूर्त अखेर निश्चित झाला आहे. राज्यातील पात्र शेतकरी गेल्या दीड महिन्यापासून या हप्त्याची प्रतीक्षा करत होते. मात्र विविध तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींमुळे हप्त्याच्या वितरणात विलंब झाला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या योजनेसंदर्भात संभ्रम निर्माण झाला होता. आता मात्र दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल, अशी अधिकृत माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिव शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आपल्या बँक बँक अकाउंटला पंतप्रधान किसान सन्मान निधीचा विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपली महत्त्वाची अपडेट होती शेतकऱ्यांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.